Brought to you by TechnoSpark 20 series smartphones.
I'm superhuman.
आगामी लोकसभा निवडणुकांच्या प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. जे 13 मेला जे आहे ते मतदान होणार आहे. एकंदरीत अपक्ष उमेदवार गोकुळ सवाशे जे आहेत त्यांनी आज नारायणगडावर दर्शन घेतलेलं आहे, प्रचाराची सुरुवात केलेली आहे. आणि या प्रचारामध्ये त्यांनी एक विशेष बाब म्हणजे मराठा आरक्षणासंदर्भात आणि मुस्लिमांच्या आरक्षणासंदर्भात एक जे बॉन्ड आहे, नोटरी बॉन्ड तयार केलेला आहे. थेट आता गावागावामध्ये जाऊन चावडीवरती तो ते बॉन्ड लावणार आहेत आणि ते आश्वासन जे आहे ते बॉन्डवर त्यांनी लिहून दिलेलं आहे. आणि तेच गोकुळ सवाशे आपल्यासोबत आहेत. एकंदरीत काय सांगाल, कसा प्रचार आहे आज नारायणगडावरती? धाकटे पंढरी इथं तुम्ही नारळ फोडलेला आहे, कशी प्रचाराची सुरुवात आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
तर आज आमची जी धाकटी पंढरी बीडची, तिथं आज माझ्या प्रचाराचा नारळ फोडला आहे. इथून आज आता आम्ही प्रचारास सुरुवात करत आहे.
काय एकंदरीत कसा प्रचार असणार आहे, कशी तुमची एकंदरीत निवडणुकीचं विजन असणार आहे, सविस्तर काय सांगाल? एकंदरीत बीड जिल्ह्यासाठी, शेतकऱ्यासाठी कसं विजन असणार आहे तुमचं?
माझं व्हिजन असं आहे की आम्ही आमच्या बीड जिल्ह्यामधून मराठा समाजाने भरपूर तरुण आमचे गमावलेले आहेत. आरक्षणाच्या मागणीनुसार आम्ही सारखी चळवळ चालू आहे. तर आम्ही पाटलाच्या सोबत खंबीरपणे सोबत आहोत. पण ज्यावेळेस पाटलांनी सांगितलं आपल्याला तळागाळातला आपला माणूस आपल्या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये जात नाही तोपर्यंत आपल्याला आपल्या मागण्या काय मान्य होणार नाहीत. त्यासाठी जरांगे पाटलांनी आवाहन केलं होतं की जो उमेदवार आपल्याला मराठा समाजाच्या, मुस्लिम समाजाच्या, इतर समाजाच्या मागण्या मांडणारा जो उमेदवार असेल, जो आपल्याला बॉन्डवरती लिहून देईल, त्या उमेदवाराला आपण मतदान करा असं जरांगे पाटलांनी आवाहन केलं होतं. त्यानंतर आता मी अपक्ष फॉर्म भरून माझ्या जे समाजाच्या मागण्या आहेत मी समाजाला लिहून दिलं आहे की तुम्ही जर मला मतदान विजयी रूपाने मला मतदान केलं, मी विजयी झाल्यानंतर जे बी तुमच्या मागण्या आहेत मी बॉन्डवरती लिहून दिलं आहे की मी ह्या तुमच्या सर्वोच्च सभागृहामध्ये ह्या मागण्या मांडेल.
नक्कीच, पण bajrang sonvane देखील म्हणतात मी देखील आंदोलनामध्ये सहभागी आहे, उपोषणामध्ये सहभागी आहे. जरांगे पाटलांच्या प्रत्येक वेगवेगळ्या जे आंदोलन उपोषण निघले मुंबईत गेले त्यामध्ये मी सहभागी आहे, मी नक्कीच आरक्षण देईल. कसं वाटतं तुम्ही, कसं बघताय वक्तव्य?
त्यांनी पुरावे द्यावेत. लाठीचार्जमध्ये होते का, जरांगे पाटलाचे कुठले आंदोलन होते का, त्यांनी द्यावेत पुरावे, दाखवावे जनतेला. मी समाजासोबत होतो. तसं माझा पुरावा मी 2011पासून कुठल्याही तुम्ही तालुक्यामध्ये जनतेला विचारा, माझ्या तालुक्यात मी काय लई मोठा कार्यकर्ता नाही आहे, तिथं कितीतरी 500 कोटीचे काहीतरी त्यांची प्रॉपर्टी, त्यांनी लोक जनतेसाठी काय केलं आहे, मराठा समाजासाठी काय केलं आहे त्यांनी दाखावं. जसं मी तर सांगितलं की मी समाजासाठी तुम्ही माझं कुठल्याही आंदोलनात मी सहभागी नाही असं मला विचारावं, मी तुम्हाला पुरावे द्यायला तयार आहे. तसं bajrang sonvane सांगावं की मी हे आंदोलनात आहे, समाजासाठी मी हे केलं आहे, हे फक्त येतात 5 वर्षानंतर येतात, पॅकेज घेतात, जातात, मॅनेज होतात. आता त्यांनाच सिद्ध करावं लागतं की मी मॅनेज नाही आहे आणि सर्व जनतेला माहिती आहे की मॅनेज आहेत की नाहीत.
काय एकंदरीत तुमचा जो प्रचाराचा अजेंडा आहे वेगळा आहे, बॉन्ड तयार केलेला आहे, शपथपत्र तयार केलेलं आहे, गावागावामध्ये कसं एकंदरीत काय आव्हान असणार आहे यामधून आणि कसं एकंदरीत काय सांगणार आहे समाजाला तुम्ही?
आता आम्ही सर्वसामान्य गावात जाणार आहोत, लोकांना सांगणार आहोत की ह्या बॉन्ड तुम्ही जे तुमच्या ज्या आपल्या मागण्या आहेत ह्या मागण्या नुसत्या तोंडी नाही आहेत, ते आपण हे समाजाला बॉन्ड करून दिला आहे. तुम्ही मतदानरूपी मला आशीर्वाद द्या, तुमच्या मागण्या मी संसदेपर्यंत देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये मांडेल, या रूपाने मला आशीर्वाद द्या, लोकांना असं बोलेल.
म्हणजे बॉन्ड तयार करून जे शपथपत्र तयार करण्यामागचं कारण काय आणि एकंदरीत कसं असणार आहे कारण आणि काय समाजाला तुम्ही आव्हान असणार आहे?
कसं आहे, आता पाटलांनी ज्यावेळेस सांगितलं होतं सभेमध्ये जो उमेदवार बॉन्ड करून देईल जो उमेदवार बॉन्ड करून दिला आपल्या मागण्याविषयी, त्याविषयी जो उमेदवार आपल्याला बॉन्ड करून देईल त्याला तुम्ही मतदान करा. तर ते मी बॉन्ड करून दिला आहे समाजाला. समाज आता माझ्या पाठीशी उभा राहील असं मला पूर्णपणे विश्वास आहे.
कसा असणार तुमचा विजय एकंदरीत काय सांगाल?
आता विजय तर माझा निश्चित आहे. सर्व समाजाच्या भावना त्यांच्यापर्यंत मी पोहोचणार आहे की ती मला विजयी करतील.
नक्कीच हे होते गोकुळ सवाशे आणि जो मराठा समाजाचा आणि दलित समाजाचा, मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे तुम्ही जे आहे ते मांडणार आहे उच्च सभागृहामध्ये आणि त्या संदर्भात जे आहे ते थेट आता बॉन्डच त्यांनी करून दिलेला आहे. गावागावामध्ये ज्यावेळेस ते प्रचाराला जाणार आहेत त्या गावाच्या चावडीवरती हा बॉन्ड लावणार आहेत आणि एकंदरीत या बॉन्डमधून त्यांनी असं सांगितलेलं आहे की मी एक नुसतं आश्वासन देत नाही तर एक नोटीसच्या पद्धतीने त्यांनी एक 100 रुपयाचा बॉन्ड करून दिलेला आहे. Mumbai तकसाठी मी योगेश काशीद, बीड.